मुस्लिम समाजाच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या वाचाळवीरांना महायुतीत वरिष्ठ पातळीतून समज. इद्रिस नायकवडी. महाराष्ट्रात महायुतीच्या काही मंत्र्यांकडून मुस्लिम समाजाच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य करण्यात आलेली होती. या संदर्भात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवडी यांना विचारणा केली असता वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या वाचाळवीरांना महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी समज दिलेली आहे. त्याच्यामुळे आता निश्चितपणे अशी वक्तव्य बंद झाली आहेत, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष तथा आमदार इद्रिस नायकवडी यांनी दिली. गोंदिया येथील राष्ट्रवादी काँग्रेस भवनमध्ये अल्पसंख्याक विभागाची आढावा बैठक पार पडल्यानंतर ते माध्यमांशी बोलत होते. पाहूया ते काय म्हणतात.
आपण महायुतीचा भाग आहात, आपल्याकडे राष्ट्रवादीच्या अ, अल्पसंख्याक विभागाची जबाबदारी आहे. मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये तुमच्या महायुतीचे मंत्री नेहमी गरळ ओकत असतात, त्यांच्यासाठी काही तक्रार अ, किंवा त्यांना काही कंट्रोल ठेवण्यामध्ये काही
आता एक आहे, मी आपल्याला स्पष्टपणानं सांगू इच्छितो की आम्ही महायुतीत एकत्र असलो तरी ज्या त्या पक्षाचे विचार देणे त्यांनी पुढे न्यायचे आहेत, त्यासाठी आमचं कोणाचं एक दुसऱ्याचं ऑब्जेक्शन नाही आहे. हे एक अंडरस्टँडिंगमध्ये चाललेलं आहे की महाराष्ट्राच्या विकासाचा विषय घेऊन आम्ही एकत्र आलेलो आहोत. त्यामुळं ज्या ज्या पक्षाचे जे पॉलिसीज असतील, जे विचार असतील, ते ते त्या पक्षाला मुभा आहे. आम्ही त्याबद्दल कोणाचंही म्हणजे तक्रार करत नाही. आता विषय असा आहे की काही प्रतिनिधी त्यांच्या पक्षातले काही लोक प्रसंगी काही जण चुकीच्या पद्धतीचे वक्तव्य अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीत करत होती. त्यांना एक वेळ दोन वेळ आमच्या परीनं आम्ही समजावण्याचा प्रयत्न केलेला होता, पण नंतर महायुतीत याबद्दलची चर्चा झालेली आहे वरिष्ठ पातळीवर आणि महायुतीच्या सर्वच नेत्यांनी अशा लोकांना त्या ठिकाणी ताकीद दिलेली आहे. अलीकडे आपण बघत असाल तर तो फरक पडलेला आहे. जे पहिल्या ज्या पद्धतीनं ऊट सूट जे काय सुरू होतं ते आता कंट्रोलमध्ये आलेलं आहे. निश्चितपणानं हे कुठल्याही महाराष्ट्राच्या भविष्यासाठी हे चांगलं नाही आहे, महाराष्ट्राच्या संस्कृतीसाठी हे न परवडणारं आहे आणि याची जाणीव महायुतीतल्या सर्व नेत्यांना असल्यामुळं त्यांनी अशा सगळ्या वाचाळवीरांना त्या ठिकाणी योग्य पद्धतीने समज दिलेली आहे. आपल्याला ह्याचा प्रभाव निश्चितपणानं दिसून येईल.